सोलापूर जिल्ह्यातील सहा तालुक्यांसाठी कर्दणकाळ ठरलेली सीना नदी पुन्हा एकदा या तालुक्यातील नागरिकांच्या जणू काही जीवावरच उठली आहे शनिवार सायंकाळनंतर कोळेगाव प्रकल्पातून क्षमतेपेक्षा तिप्पट म्हणजे एक लाख बेचाळीस हजार क्युसेक्स इतका पाणी विसर्ग सीनेत सोडण्यात आला आहे त्यातून सीना धोक्याच्या पातळीच्या पलीकडून वाहत असून या नदीला पुन्हा महापूर आला आहे माडा तालुक्यातील तब्बल अठरा गावांचा संपर्क तुटला आहे त्याशिवाय उजनी धरणातून भीमेत मोठ्या प्रमाणावर विसर्ग सोडल्याने या नदीकाठी देखील परिस्थिती गंभीर होऊ शकते नमस्कार मित्रांनो मी अजिंक्य पाटील मी आहे करमळ्यातल्या आपल्या सीमा नदीवर संगोबा बांधवाऱ्यावर आपण चार दिवसापूर्वी असाच एक व्हिडिओ पोस्ट केला कारण त्यावेळेस आपल्याला समजलं होतं की भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे आणि सिना नदीला महापूर शंभर टक्के येणार आहे त्या दिवशीपेक्षा गंभीर परिस्थिती आहे आज आहे मित्रांनो सिना नदीनं परत पर रूप धारण केलेलं आहे आणि जोरदार पाऊस चालू आहे प्रशासनाला हात जुडून विनंती कारण गोळेगाव धरणाच्या खाली प्रशासनानं हाय अलर्ट वर राहायचंय शंभर टक्के पूर येणार आहे त्या दिवशीची परिस्थिती परत उद्भवणार आहे माझा प्रत्येक शेतकऱ्याला श्रीना कोळेगाव धरणाच्या खालच्या प्रत्येक गावाला हात जोडून एक विनंती आहे आपण हाय अलर्टवर राहा आपण काळजी घ्या कारण पूर हा शंभर टक्के येणार आहे धरणातून पण पाणी सोडायला जोरदार प्रमाणात चालू आहे पन्नास हजार मी धरणातून पाणी सोडायला चालू आहे त्यामुळं बोत्रा असल खाली दुरे नंतर केवड उंदरगाव त्याच्यानंतर मोहोळ तालुक्यातली गावं सोलापूरमधली गावं ह्यांनी आज हाय अलर्टवर राहायचंय एक आठ ते दहा तासात खाली महापुराची परिस्थिती परत उद्भवणार आहे प्रशासनाला विनंती आपण हाय अलर्ट वर राहायचं आणि प्रत्येक गावाला सतर्क करायचं धन्यवाद भाडा मोहोळ सोलापूर इकडले सर्व गाव लक्षात राहून दे मित्रांनो तुमच्यासाठी ही खास व्हिडिओ अजून एकदा तर बघू शकता तुम्ही सीना नदीमध्ये आता सध्याला नगरवरनं पाणी एवढ्या पद्धतीने येतात